उपविभागीय पोलीस अधिकारी वाशिम यांची कार्यवाही. वरली मटका जुगार व्हिडिओ गेम पैशाची हारजीत खेळणाऱ्यावर कारवाई. एकूण 19 आरोपी ताब्यात, सर्व साहित्य व नगदी किंमत 12,42,100 रुपये मुद्देमाल सहज जप्त. मंगरुळपीर येथील वीर भगतसिंग चौकामध्ये अशोक परळीकर यांचे पक्के तीन शेडमध्ये अवैधरित्या वरली मटका व साईकृपा गेम पार्लरमध्ये अवैध जुगार सुरू होता. तिथे रेड केली असता एकूण 14 इसम हे टाइम ओपन मिलन नावाचे जुगारावर पैशाचे हार जीत व व्हिडिओ गेम खेळताना मिळून आले. तसेच राजधानी गेस्ट हाऊस मंगरुळपीर येथे सुद्धा रेड टाकल्यावर 4 इसम पैशाची हार जीत व्हिडिओ गेम खेळताना आढळून आले व त्या ठिकाणी परवाना नूतनीकरण नसल्याने दिसून आले व घटनास्थळावरून नगदी 50,800 रुपये, 12 मोबाईल किंमत 1,38,500, वरली मटका लावण्यासाठी $1,000, मशीन किंमत 22,000 रुपये, 3 मोटरसायकली किंमत 1,95,000 व वरली मटक्याच्या चिठ्ठ्या कॅल्क्युलेटर किंमत 200 रुपये, 23 व्हिडिओ गेम मशीन किंमत 80,500, इन्व्हर्टर किंमत 31,000 व कॉइन मुद्देमाल जप्त केला व वरली मटका जुगार व्हिडिओ गेम चालवणारे व खेळणारे 19 आरोपी पोलीस स्टेशन मंगरुळपीर येथे गुन्हे दाखल करून कारवाई करण्यात आली. ही कारवाई सदर माननीय पोलीस अधीक्षक श्री अनुज तारे सर, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती लता फड मॅडम यांच्या टीमने केली आहे. प्रतिनिधी अब्दुल अजीज, News 24, aapki awaz.
आपण हा बघितला, त्यांचा जो मेन गेमिंग पार्लरचा अकाउंट सेक्शन आहे, त्याच्यामध्ये भरपूर असे कॉइन्स आहे, हा रेग्युलर खेळत जातो. आपण सगळा जितका पण सामग्री आहे सगळं आपण सीज करणार आहोत आणि त्याच्यानंतर जो पुढची कारवाई आहे ते करणार. आणि यांच्या जो मूळ मालिक आहे त्यांच्या कोण कोण आहे मूळ मालिक? इधर के कोण तुम्हाला पैसे देता इथे करण्यासाठी?
आम्हीच हे करतो.
तुम्ही हे करतो, पण हा याच्या मूळ मालिक कोण आहे?
ते माहीत नाही, ते कालच साहेब जाऊन
अरे, मूळ मालिक कोण आहे नाही माहिती.
मी कालच जातो.
आणखी हा आपण हा संपून टाकतो आता. ते पुढची कारवाई जो आहे ते आपण गॅम्बलिंग ऍक्टमध्ये त्यांचे प्रॉपर सेक्शन लावून आपण करणार. ठीक आहे. मालक कोण आहे? त्यांच्या साईनाथच्या आणि हा जो आहे राजधानी, यांच्या मालक कोण आहे?
त्यांचा मालक
नाही माहिती आहे का तुम्हाला? ठीक आहे. तुम्हाला पैसे कोण देत आहे इथे राहण्यासाठी, मतलब हा करण्यासाठी कोण देतोय पैसे?
आमच्या
हा, धंद्यातून नाही, नाही धंद्यातून जो तुम्हाला तुमचा कलेक्शन आहे, मी सपोज मी आलो ते मी तुम्हाला 5 रुपये दिले, 5 रुपये मला 50 रुपये भेटले, 50 रुपये त्यांना कोण देणार आहे?
धंद्यातून.
तुम्ही देणार आहे ना? कुठून घेतो तुम्ही?
त्यांचेच पैसे आणि त्यांनाच देतो.
तुम्हाला माहित नाही, म्हणजे त्यांचे पैसे त्यांना देतो. सपोज मी पहिला आहे, पहिला आला की मी तुम्हाला 5 रुपये दिले, तुमच्याकडे काही पैसे नाही, ते 50 रुपये त्यांना भेटले, ते 50 रुपये कोण देणार आहे?
हे जसं करते तसे काही दिला असं.
ठीक ठीक. आता आपण हा पंचनामा बंद करून टाकतो, सीजर पंचनामा, आणि जितका आहे त्यांची व्हॅल्युएशन करून आपण नंतर पुढची कारवाई करतो. ठीक.